मराठी सिनेमामध्ये आईची भूमिका म्हटल्यावर एक दोन नाव आणि खास चेहरे समोर येतात. त्यापैकी एक आहे अभिनेत्री रत्नमाला. यांचा चित्रपटामध्ये सुलोचना, सुमती गुप्ते, ललिता पवार, दुर्गा खोटे, निरूपा रॉय अशा अनेक अभिनेत्रींनी आईची भूमिका साकारली आहे. मात्र यात सर्वात वेगळी ठरली ती आई म्हणजे दादा कोंडके यांची आई अर्थात आये. तर यांच्याविषयी जाणून घेण्याच्या आधी आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडींची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर दादा कोंडके यांचे सिनेमे म्हटलं की काही समीकरण ठरलेले असायचे. एक म्हणजे दादाच्या सिनेमात आई आईची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री रत्नमाला. आपल्या पोटच्या पोरांना दोन शिव्या देणारी, मेल्या मुडद्या म्हणत त्याला बडवणारी ही आये दादाच्या चित्रपटाचा अविभाज्य भाग होता. दादा व उषा चव्हाण ही जोडी जेवढी लोकप्रिय होती त्याहूनही अधिक पसंती मायलेकाच्या जोडीला मिळालेली होती. इच्छा माझी पुरी करा या नाटकाच्या यशानंतर सोंगाड्या या चित्रपटाद्वारे दादा कोंडके चित्रपटसृष्टीकडे वळले होते. या काळातच भालजी पेंढारकर यांचा दादा कोंडके यांना प्रत्येक गोष्टीत पाठिंबा असायचा. दादासाठी ते गुरुस्थानी होते व भालजींनी त्यांनी त्यांना मुलगा मानलं होतं. त्यामुळे सोंगाड्याच्या निर्मिती प्रक्रियेतच भालजी पेंढारकर यांचा मोठा वाटा होता. अगदी आये या पात्राची कल्पना देखील भालजींनीच या दिलेली होती. भालजींनी आपल्या आईरूपीत ते पात्र निर्माण केले असं दादांनी कलाकारांना सांगितलं होतं. त्यासाठी रत्नमाला यांची निवड झाली होती. ही निवड एवढी सार्थ ठरली की दादाच्या प्रत्येक चित्रपटात हे पात्र अनिवार्य असायचं. दादाच्या सिनेमातून रत्नमाला आई म्हणून महाराष्ट्रासमोर आल्या, पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्य मात्र एखाद्या क्राईम स्टोरीप्रमाणेच आहे, कथेप्रमाणेच आहे. सिनेमात प्रेमळ आई म्हणून दिसणाऱ्या रत्नमाला यांचं खरं आयुष्य मात्र वेगळं होतं. याबद्दल दादांनी त्यांच्या एकटा जीव सदाशिव या पुस्तकातही लिहिलेलं आहे. या पुस्तकात रत्नमाला यांच्याबद्दल अनेक मोठे खुलासे करण्यात आलेले आहेत. पडद्यावर सुंदर दिसणाऱ्या आईचं पात्र साकारणाऱ्या रत्नमाला यांचं खरं नाव कमल भिवडेकर होतं. फिल्मी करिअर हिट होते. अनेक सिनेमामध्ये त्यांनी काम केलं, त्यांचं कौतुक झालं. मात्र त्यांचं खरं आयुष्य हे खूप वेगळं होतं. त्यांचं खरं आयुष्य एक गूढ होतं असंही म्हटलं जातं. दादाच्या सिनेमात त्या असायच्या, पण दादाच्या आयुष्यातही त्या भाग होत्या. दादांनी त्यांच्या पुस्तकात रत्नमाला यांच्याविषयी लिहिलेलं आहे.
रत्नमाला यांनी दादांच्या एक दोन नव्हे तर अनेक सिनेमात त्यांच्या आईची भूमिका साकारली होती. ह्योच नवरा पाहिजे, बोट लावील तिथे गुदगुल्या, मुक्का द्या मुक्का, आली अंगावर, एकटा जीव सदाशिव या सिनेमात त्या दादांनी अनेक भूमिका केल्या आणि आईची भूमिका हे रत्नमालाच करायच्या. म्हणून प्रेक्षक अनेकदा रत्नमाला या दादांच्या खऱ्या आई आहेत का असा समज देखील प्रेक्षकांचा व्हायचा. दादांनीही त्यांच्याबद्दल आदर होता. मात्र रत्नमाला यांच्या वैयक्तिक आयुष्यात अशा काही घटना घडल्या की दादा यांना दूर केलं गेलं होतं. एके दिवशी दादा त्यांच्या अंधेरीच्या ऑफिसमध्ये बसले होते. तेव्हा त्यांना एक पोलीस मित्राचा फोन आला. त्यांनाही असाच समज होता की रत्नमाला या खऱ्या आई आहेत की काय. त्यांनी दादांना सांगितलं की रत्नमाला यांच्या बंगल्यावर पोलिसांची धाड पडलेली आहे. तुम्ही त्यांना सावध व्हायला सांगा. दादांना हे ऐकल्यावर धक्काच बसला होता. त्यांनी रत्नमाला यांना याबाबत कळवलं देखील. कारण रत्नमाला यांना जुगार खेळण्याचा नाद होता. त्यांच्या घरी जुगार खेळायला जायचा. इतकंच नाही तर ते शरीर विक्री व्यवसायासाठी त्या मुली पुरवायचं कामही करायच्या. दादांना हे सगळं कळालं तेव्हा त्यांनी रत्नमाला यांच्यासोबत बोलणं बंद केलं होतं. रत्नमाला यांनी अभिनेते रवी पंडित यांच्यासोबत लग्न केलं होतं. त्यांना एक मुलगा होता. त्याचं नाव जयराज. त्याच्या मुलाला देखील आईचे हे सगळं पटत नसल्याचं त्यांचा या सगळ्याला विरोध होता. तसेच रत्नमाला यांचे पती यांचासुद्धा या सगळ्यांना विरोध होता. पोलिसांनी तक्रार केली त्यावेळी पोलिसांनी रत्नमाला यांना अटक केली होती. नंतर त्यांची सुटका झाली होती. या सगळ्यांना कंटाळून रत्नमाला यांचा मुलगा जयराम यानं आत्महत्या केलेली होती. पोटच्या मुलानं आत्महत्या केल्यानंतर रत्नमाला यांनी एक मुलगा दत्तक घेतला होता. या मुलांना दादांनी त्यांच्या सिनेमात काम दिलं होतं. मात्र तो सेटवर विचित्र वागायचा. एकोणीसशे एकोणनव्वद साली रत्नमाला यांचं निधन झालं. निधनानंतर त्यांनी दत्तक घेतलेल्या मुलाला संपत्तीवरचा हक्क सांगण्यासाठी दादाकडे गेला होता. मात्र दादांनी त्याला संपत्ती देण्यास नकार दिलेला होता.